सकाळपासून लाक्षणिक उपोषणाला बसलेला आहात, परंतु तहसीलचा कोण प्रतिनिधी किंवा तहसीलदार आपल्याकडे भेटीला आलेत का?
अजिबात कुणीसुद्धा इथं भेटायला आलेलं नाही आम्हाला.
यांना नेमकं आपण गेंड्याच्या कातडीचे तहसीलदार म्हणावे की नेमकं कोणत्या कातडीचे?
त्याच्यापेक्षा जास्त मी तर म्हणेन प्रश्न सोडवायचा का नाही सोडवायचा, कायद्यात बसेल का नाही हा त्यांचा प्रश्न आहे. मग आमची मागणी तर 100% रास्त आहे, पण एक दारात आपल्या भारताचा जबाबदार नागरिक, मी उपोषण नोटीसमध्येच दिलेलं आहे तसं, जबाबदार नागरिक जेव्हा आपल्या दारात येऊन बसतो त्यावेळेस त्यांचं कर्तव्य आहे की आपल्या त्या माणसाचं काय म्हणणं आहे, तुम्ही एक विनंती करायला पाहिजे आम्हाला, विनंतीसुद्धा नको, समजून सांगायला पाहिजे की उपोषण करू नका, तुमच्या वयाला हे शोभत नाही. एवढं जरी म्हणले तरी आमचा निम्मा प्रश्न सुटल्यासारखा झाला असता. आणि याच्या आधीची FIR करताना सुद्धा मला खूप त्रास झालेला आहे. 5 वर्ष झालं मी फिरतोय, तर मला उपजिल्हाधिकाऱ्यासारख्या अधिकाऱ्याने सुद्धा सांगितलं सेवानिवृत्त झाल्यानंतर आम्ही त्याला काही करू शकत नाही. पण मी माझी जिद्द बांधली, मला माहिती आहे मी भारताचा जबाबदार नागरिक आहे, त्यामुळं चूक ही चूक असते. भारतीय संविधानात असं कुठं सांगितलेलं नाही की तुम्ही काम चुकीचं करा आणि चुकीच्या केलेल्या कामाची कागदं गायब करून टाका. तरी वारसंचिका गायब केली आहे. यांच्याच आज उपविभागीय अधिकाऱ्यांनी सांगितलं की ही कागदं 30 वर्ष जतन करायला पाहिजे होती आणि यांची 10 वर्षात कागदं कुठं गायब केली मला माहीत नाही. मग गायब केल्यानंतर मी त्यांना म्हणत होतो की तुम्ही रीतसर गुन्हा दाखल करा. प्रत्येक वेळी वरिष्ठ कार्यालयाची माझ्याकडे 40 ते 50 पत्र आहेत, मंत्रालयापासून ते कलेक्टरपर्यंत. प्रत्येकाने लिहायचं प्रचलित नियमानुसार कारवाई करावी. प्रचलित नियमाची मला अजूनपर्यंत व्याख्या कळली नाही काय ती. जेव्हा मी आक्रमक भूमिका घेतली, मी कुठंही रॉकेल ओतून घेणारा माणूस नाही आहे, पण उपोषणाला जे आपल्या गांधीजींनी तत्व घालून दिलं आहे, आपल्याला आदर्श घालून दिला आहे, इंग्रजांनी 150 वर्ष राज्य केलं, नुसत्या चले जाव शब्दावर त्यांनी आपलं देश सोडून गेले, तो माझा पुढं आदर्श आहे. मी सकाळपासनं बिगर अन्नाचा इथं बसलेलो आहे, माझ्या पोटाला चिमटा घेतोय. मी कुठलाही यांच्यावर दगड टाकलेला नाही, टाकणारही नाही, कुणाला शिवीगाळ करणार नाही, पण माझ्या भूमिकेपासून मी तिळभर सुद्धा हलणार नाही. माझ्या नोंदी तर लावाव्याच लागतील, पण जे नोंदी लावण्यासाठी जो गैरप्रकार या मंडल अधिकारी आणि तलाठी यांनी केला आहे, जे सेवानिवृत्त झालेत या तहसीलदार साहेबांना माझी शेवटची विनंती आहे, तुम्ही सेवानिवृत्ती बघू नका, त्यांची झालेली चूक बघा आणि त्यांच्यावर गुन्हाच दाखल करा, जो की भारतीय संविधानात आहे.
गुन्हा दाखल केल्याने माझं फार मोठं मास वाढणार नाही मला, पण माझा न्याय सुखकर होईल. जे की उपजिल्हाधिकारी सांगत होते सेवानिवृत्त झालंय, आम्ही त्याच्या गच्चीला धरून आणू का? मला माहीत नाही म्हणलं, माझी कंप्लेंट सेवानिवृत्त होण्यापूर्वीची आहे, त्याच्यामुळं तुम्हाला यात दखल घ्यावी लागेल. आणि मग आदरणीय मंत्री साहेबांनी जेव्हा त्यांना कडक भाषेत सांगितलं की याच्यामध्ये लक्ष घाला, ह्या माणसावर अन्याय झालेला आहे, 65 वर्ष वय असून सुद्धा मी 25 वर्षाच्या मुलासारखा रात्रंदिवस पळतो न्याय मागण्यासाठी. मला फक्त न्याय पाहिजे आहे. मी कुठल्याही वरिष्ठ अधिकाऱ्याची गय करणार नाही, माझ्यावर जो अन्याय करेल त्याची. त्यांनी गोडी गुलाबीत मला न्याय द्यावा. 7 बहिणी बाजूला करून एकट्या भावाची वारस नोंद लागण्यात भावापेक्षा जबाबदार मंडल अधिकारी आणि तलाठी हे दोघंच आहेत. मी तहसीलदारला सुद्धा तिथं जबाबदार धरत नाही, पण त्यांच्यावर कारवाई करण्याला जे तहसीलदार, उपजिल्हाधिकारी, जिल्हाधिकारी हे अंगचोरपणा करतायत त्यांच्यावर माझी इथून पुढं त्यांच्यावर ॲक्शन घेण्यासाठी माझी भूमिका राहील. मी कुणाचीही गय करणार नाही, कारण मी भारताचा जबाबदार नागरिक आहे. मी शांततेनं आंदोलन करणारा माणूस आहे. मी आंदोलन MSEBत असताना सुद्धा शांततेने केली, कारण मला माहिती आहे शांतीनंच आपण जिंकू शकतो. आंदोलन जर हिंसक केलं, कडक केलं, बऱ्याच वेळा माझ्या आंदोलनाच्या वेळेस या महसूल अधिकाऱ्यांनी मला अक्षरशः कागदावर धमक्या दिलेल्या आहेत, होणाऱ्या परिणामास तुम्हाला जबाबदार राहील, मला फक्त अटक करतील. नवे नवे अटक केल्यानंतर मला फाशी दिली तरी मी जायला तयार आहे, कारण आज सोलापूर जिल्हा मला अभिमान आहे. मी पुण्यात जरी आता स्थायिक झालो असलो तरी हा सोलापूर जिल्हा त्यावेळेसचे हुतात्मा मल्लाप्पा धनशेट्टी, किसन सारडा, जगन्नाथ शिंदे आणि चौथे कुर्बान हुसेन अशा वेगवेगळ्या जाती धर्माच्या लोकांनी 12 जानेवारी 1931ला येरवडेला फाशी दिली यांना, या हुतात्म्याला. त्या हुतात्म्यांचा मला आदर आहे. आणि मला जर या वारस नोंदीसाठी जर मला फाशी जरी दिली या महसूल खात्यानं तरी मी आनंदानं जायला तयार आहे. कारण शेवटी नेहमी म्हणतात अन्याय दुसऱ्यावर करू नये, पण स्वतःवर अन्याय सुद्धा कधी सहन करू नये, ते तर त्याच्यापेक्षा महापाप आहे. अन्याय करणं पाप आहे. मी कुणावरही अन्याय करत नाही आणि दुसऱ्याचा अन्याय सहन पण करत नाही. तेव्हा महसूल खात्याच्या सर्व अधिकाऱ्यांना आपल्या माध्यमातून माझी नम्र विनंती आहे, यामध्ये अजूनही लक्ष घाला आणि मंडल अधिकाऱ्यावर FIR करून आमच्या वारस नोंदी ज्या की हक्काच्या आहेत, वारस नोंदी आम्ही म्हणतो म्हणून करू नका. आमचे शाळेचे सर्टिफिकेट घ्या, आमचा ॲफिडेविट घ्या, नवे नवे आम्ही ॲफिडेविट दिलेले आहे, अजूनसुद्धा देऊ. कायद्यानंच आमची वारस नोंद करा, पण वारस नोंद तुम्हाला करावीच लागेल, नसेल तर त्याला कोर्टाकडनं आता आम्ही जाऊ. यापुढं आम्ही आता आंदोलन बंद करू. उद्यापासून तुमचा आमचा सामना कोर्टात होईल आणि कोर्टावर न्यायदेवतेवर आमचा पूर्ण विश्वास आहे. न्यायदेवता मग तुम्हाला काय शासन करेल हे तुम्ही बघायचं आहे.